सगळ्या शेतकऱ्याला एक विनंती आहे, आजूबाजूला जे शेतकरी थांबलेले आहेत, कृपया आपण सगळे शेतकरी आहात, कोणावर सगळ्यावर कर्ज आहे, कारण महाराष्ट्रावर जवळपास 8,35,00,000 रुपये कर्ज आहे, म्हणजे प्रत्येक माणसावर जवळपास एक 90,000 रुपयाचा आकडा येत आहे. त्याच्यासाठी सांगतोय, सगळे बसून घ्या. आणि एकच एक विनंती करतोय की आता आपण जसं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, या मुख्यमंत्र्यांनी जे आपल्याला निवडणुकीच्या पिरियडमध्ये आपल्याला प्रत्येकाला एक एक क्लिप येत असेल, सातबारा कोरा कोरा कोरा. आता मी फक्त म्हणणार शेतकऱ्याचा सातबारा, तुम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्र्याच्या टोन मध्ये म्हणायचं कोरा कोरा कोरा. सातबारा कोरा कोरा कोरा. सातबारा कोरा कोरा कोरा. आवाज येईना. सातबारा कोरा कोरा कोरा. सातबारा कोरा कोरा कोरा. आपण या ठिकाणी जमलो, चक्काजाम आंदोलनाचा आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आपण पूर्णा तालुक्यामध्ये चक्काजाम केलं आणि इतकी संख्या बरीचशी संख्या आहे, कारण लाखोची भीड काही कामाची नसती, हजारोची भीड काही कामाची नसती. आपण जे म्हणतो ना, वेडात मराठे वीड दौरले सात, फक्त सातच पाहिजे असतात, जास्तीची गरज नसते. आज जेवढे आलेत तेवढ्यांना शेतकऱ्याची काळजी आहे, शेतकऱ्याची कळकळीची कळकळ आहे, शेतकऱ्यांविषयी काहीतरी आत्मीयता आहे, आपली स्वतःची आत्मीयता आहे. कारण आपण जे जमलो ते स्वतःसाठी जमलेलो आहोत. आपण कोणासाठी जमलो नाही, आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी, आपल्याला पाहिजे असलेल्या कर्जमाफीसाठी. आतापर्यंत 2014 पासून 2025 पर्यंतची आकडेवारी मी काल सर्च करीत होतो की या देशामध्ये 16,35,000 करोड रुपयाची कर्जमाफी उद्योगपतीची झालेली आहे. शेतकऱ्यावर कर्ज किती आहे? शेतकऱ्यावर 8,35,000 कोटी रुपये कर्ज आहे. उद्योगपत्याचं कर्ज किती माफ झालं? याच्यापेक्षा दोन पटीनं, त्याच्यापेक्षाही जास्त शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं. आणि हे सरकार कोणाचं आहे आपण जर म्हणायला गेलो, सेठजीचं सरकार आहे. हे सरकार उद्योगपत्याचं सरकार आहे. हे सरकार कोणाचं आहे? पुंजीपत्याचं सरकार आहे. कारण त्याच्यातूनच जन्म घेतलेलं हे सरकार 2014 मध्ये आपण सगळ्यांनी बोकांडीवर घेतलेलं आहे. कारण आपण का बोकांडीवर घेतलं? कारण 2014ला आपल्याला वाटलं होतं अच्छे दिन आएंगे. आम्ही भुललो, आम्ही मतदान केलं, हर हर मोदी, घर घर मोदी आम्ही सुद्धा केलं. कारण आम्हाला प्रत्येकाला वाटलं होतं अच्छे दिन येतील, काहीतरी होईल. कारण आपण मागचं सरकार पाहिलं होतं की आपण त्या सरकारनं काय केलं. कारण त्या सरकारचे जे काही गोष्टी निघत होत्या त्या सरकारच्या नुसार 2014ला देखील आम्हाला पहिल्यांदा मतदान आलं होतं. आम्ही डोसक्यावर घेतलं मोदी साहेबाला, पण नंतर कळायला लागलं हळूहळू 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 की आमच्या खिशातूनच पैसे काढून घ्यायचे. आज आपण सरकार या ठिकाणी निवडून दिलं, आपल्याला प्रत्येकाला वाटलं की बाबा लाडकी बहीण दिली, आणखी आपल्याला काहीतरी दिलं. असं किती जणांना माहित आहे की मागच्या 17 तारखेला 275 रुपयाने पोटॅशचे भाव वाढले? कालच्या 17 तारखेला, मागचे तर रेट सोडून द्या, 275 रुपयाने पोटॅशचे भाव वाढलेले आहेत. आणि एवढे भाव वाढल्याच्या नंतर देखील आपला शेतकरी पेटून उठत नाही, आपला शेतकरी कुठं आंदोलन करत नाही. आंदोलन का करत नाही? आज कर्मचाऱ्याची संख्या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये असून असून 2% असेल. 2% कर्मचाऱ्याने लेखणी बंद आंदोलन केलं की त्यांची मागणी लगेच पूर्ण करतं. सहावा वेतन आयोग जातं, सातवा वेतन आयोग जातो, आता आठवा वेतन आयोग काहीतरी जाहीर केलेला आहे. महागाई भत्ता आहे, निवासी भत्ता आहे, येण्या जाण्याचं डीए असेल, डीए असेल, या सगळ्या गोष्टी त्यांना देतं. पण आपण देश जगवतोय. कोरोना काळामध्ये कोणाची नोकरी कामाला आली नाही, कोरोना काळामध्ये कोणती फॅक्टरी कामाला आली नाही, कोरोना काळामध्ये कोणते भांडे बनवणारी, कोणती खतं बनवणारी, कोणती काही फॅक्टरी याची कामाला आली नाही. तर कोरोना काळामध्ये कामाला आला तो फक्त माझा शेतकरी कामाला आला. कारण सगळ्या फॅक्टऱ्या बंद पडल्या होत्या, फक्त एकच फॅक्टरी चालू होती, ती म्हणजे शेती. आणि या शेतीमधून जे उत्पन्न मिळत होतं त्यावेळेस कळालं की शेतकऱ्याला की बाबा आपण देश जगू शकतो, आपण देश चालवू शकतो. मग या शेतकऱ्याच्या मालाला भाव देता वेळेस हेच शासन का ठरवत नाही की बाबा MSP नुसार यांना भाव का देत नाही? आपण सोयाबीनचे शेतकरी सर्वाधिक आहोत. आपण पाहतोय की जवळपास 5052 का 51 52 काहीतरी MSP निघाली सोयाबीनची आणि आपला सोयाबीन 3000 खरेदी होती. का होत आहे? आपण जाऊन तिथं त्या व्यापाऱ्याला सुद्धा बुटानं आणलं पाहिजे, कारण हेच लोक घेतात आणि सरकारी काट्यावर सोयाबीन विकतात. त्या भावामध्ये 3000 आपल्याकडून घ्यायचे आणि 52 मध्ये सोयाबीन यायनं तिथं नेऊन विकायचं आणि त्याला सुद्धा आपण जबाबदार आहोत, कारण आपलं बिचाई तिथं असतंय. आपल्यापैकीच काही लोक शेतकरी त्याला सातबारा देतात, कारण तिथं सातबारा असल्याशिवाय होत नाही. मग आपण सातबारा आपली तिथं का नोंदीत नाहीत? आता तर जवळपास प्रत्येक घरामध्ये शिकलेले आहेत, प्रत्येक घरामध्ये एज्युकेटेड लोक आहेत. 10वी असेल, 12वी असेल, कोणी ग्रॅज्युएशन असेल, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट असेल, प्रत्येक घरामध्ये आहे. मग आपण या गोष्टी का करत नाही? कारण काय झालेलं आहे, आपल्याला पण कुठंतरी आपण अडचणीत अडकलेलो असतो. अडचणीत का अडकलेलो असतो? कारण आपण प्रत्येक ठिकाणी पाहतोय की शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं कोणतंही सरकार असो, कोणीही आमदार असो, कोणीही खासदार असो, आता या 2019 पासून तर आपण पाहत आलोय की कधी कोणाचं सरकार येईल, कधी कोणाचं सरकार पडेल, कोणता आमदार कोणीकडे जाईल, कोणता आमदार कोणीकडे जाईल. याच्यासाठी यायचं फक्त एकच चालू आहे, फक्त पैसे कमवायचे. ना यायचं शेतकऱ्याकडे लक्ष आहे, ना यायचं सर्वसामान्य नागरिकाकडे लक्ष आहे, फक्त आणि फक्त पैसे कमवायचं. आता कृषी मंत्र्यासारखा माणूस जर सभागृहामध्ये रमी खेळत असेल तर आता मला तर वाटतंय कृषी मंत्री बहुतेक असं करेल की बाबा रमीवर काहीतरी पैसे येतील आणि त्या पैशातून शेतकऱ्याचं कर्ज माफ होईल. मला असं वाटतंय बा, काय सांगावं. आणि त्या कृषी मंत्र्याने एकदा ऑनलाईन एखाद्या तासाचं सेमिनार सुद्धा घ्यावं की बा रमीवर पैसे कसे शिकायचे, आम्ही शिकतील.
पण बरं चांगलं तरी होईल आमचं बी. मग असे काही आणि तेच तोच कृषी मंत्री याच्या पाठीमागच्या काळामध्ये जवळपास 8 ते 9 चुका त्या कृषी मंत्र्याने केल्या. आपला देश कृषीप्रधान आहे, शेतीवर चालतो आपण.
कुशलचे जे पैसे आहेत काय ते पेंडिंग आहेत, हा पण मुद्दा या ठिकाणी होता. कारण विहिरीचं कुशल असेल, फळबागेचं कुशल असेल, 4-4 वर्षापासून कुशलचे पैसे सध्याला नाही भेटले, पण जे रस्ते करतात त्यांना 6 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये कुशल पेमेंट भेटते.
सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे 24 तारखेला महाराष्ट्रभर चक्का आंदोलन जामचा हाक दिलेली होती, तर पूर्णाच्या वतीने, प्रहारच्या वतीने व सर्व पक्षीय यांनी पाठिंबा दिलेला व पाठिंबा दिल्याच्या नंतर सर्व शेतकरी बांधव एका ठिकाणी होऊन सरकारला आम्हाला जो कर्जमाफीचं जे आश्वासन दिलेलं होतं त्याचा जाब विचारण्यासाठी आज सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर गेले होते.
आपल्या तालुक्यामध्ये विमा प्रश्न फार मोठा टोलावली करत आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण थोडक्यात?
याबद्दल विम्याचे असे प्रश्न बरेच काय प्रश्न पेंटिंगमध्ये आहेत. काही शेतकऱ्याला विमा भेटत आहे, काही शेतकऱ्याला विमा भेटत नाही. तर एक 15 ते 20 दिवसापर्यंत राहिलेल्या शेतकऱ्याला जर विमा नाही भेटला तर असंच एक आंदोलन आम्ही शासनाच्या विरोधात काढू, राहिलेल्या शेतकऱ्याला विमा भेटून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
कृषी मंत्री कोकाटे यांनी एक वक्तव्य केले, सरकार भिकारी म्हणून, काय सांगाल?
आमचं एकच म्हणणं आहे, ते कृषी मंत्र्यानं सरकार भिकारी आहे म्हणलेलं आहे 100% बरोबर आहे. सरकार भिकारी का म्हणलं कृषी मंत्र्यानं, तर कृषी मंत्र्यानं मागे एक वेळेस काय केले होतं, रमी खेळत बसलेले होते. रमी खेळण्याचा एकच हेतू होता की जमिनीवर काय जे पैसे येणार होते ते पैसे जमा करून जे काय शेतकऱ्याचं कर्ज आहे ते माफ करण्याचा प्रयत्न करीत होते. म्हणून त्याने एक प्रकारची रमी खेळलेली होती आणि रमी खेळल्यानंतर त्या दुसरं एक बयान दिलेलं होतं की सरकार हे भिकारी आहे आणि ते रमीचे जर पैसे जर जे काय येणार तर त्या पैशामधून शेतकऱ्याची कर्जमाफी करू, असा त्याने एक शब्द दिलेला आहे.
बरं, ते रमीच्या अगोदरचा विषय होता की आपले जे कृषी मंत्री आहेत त्यांनी शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम वारंवार केलेलं आहे, त्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांच्या प्रतिमेबद्दल काय सांगाल आपण?
आमचं एकच म्हणणं आलं आहे, आजपर्यंत जर कोणताही आमदार किंवा मंत्र्यानं जर थोडं जरी स्टेटमेंट गलत दिलं असलं तर त्याचा मुख्यमंत्री साहेबांनी किंवा उपमुख्यमंत्री साहेबांना राजीनामा आजपर्यंत घेतला असता, पण या कोकाटे साहेबाचा राजीनामा घ्यायला किंवा त्याला बोलायला तयार कोणी नाही. तर असं समजतं की कोकाटे साहेबाची एक दहशत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे व त्याच्या दहशतीमुळं, एका दहशतीमुळं त्याला एकतर कृषी विभागातला एक अंशसुद्धा माहीत नाही, त्याला कुठं काय रताळं लागतात कुठं काय गांजरं लागतात हेच माहीत नाही.
बरं, एक सांगा, या आंदोलनासाठी मागच्या 8 दिवसापासून आपण तयारी करत आहात, तालुक्यातून आपल्याला जोरदार समर्थन मिळत आहे. बच्चू भाऊंनी बी सरकारच्या म्हणजे सरकारला पळो की सळो करून सोडले, त्याबद्दल आपण तालुक्यात जनतेला काय सांगाल थोडक्यात?
आणि याबद्दल बच्चूभाऊ वारंवार सांगत आहेत की जनतेनं व सर्व पक्षीयानं जो आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्या पाठबळावर कर्जमाफी ही मिळालीच पाहिजे आणि कर्जमाफी जर नाही मिळाली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन बच्चूभाऊन आदेश दिलेला आहे की मुंबईमध्ये जाऊन ट्रॅक्टरच्या स्वरूपामध्ये धडकणार आहे.
सरकारनं आतापर्यंत या सरकारनं कोणती बी वाढ केलेली नाही, पण आमचे बच्चू भाऊ अन्न त्यागाला 7 दिवस बसले आणि पदयात्रा त्यानं 7 दिवस काढून आम्हाला 1000 रुपयाचे अनुदान मिळवून दिले, त्यांचे धन्यवाद.
बरं, शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावं असं वाटतं का नाही तुम्हाला?
कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ हे कर्जमाफी सुद्धा साठी सुद्धा झटत आहेत, अहोरात्र त्यांचे कष्ट आहेत, म्हणूनच कर्जमाफी होणार म्हणजे होणार.
तुम्ही दिव्यांग बांधव असून सुद्धा या आंदोलनाला हजर झाले म्हणलं, त्या तुम्ही काय सांगाल, तुमची काय मागणी काय?
शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू भाऊ यांनी जे हाक दिलेली आहे चक्काजामची, त्या चक्काजामला आम्ही पाठिंबा देण्यासाठी दिव्यांग असून आणि त्यासुद्धा मी सदस्य असून.
बरं, एक सांगा, सरकारनं 1000 रुपये तुम्हाला वाढ केलेली आहे, त्यावर तुम्ही समाधान आहात का? समाधानी?
नाही, नाही, समाधानी नाही.
किती हजार पाहिजे तुम्हाला?
कारण बाकी राज्यामध्ये 3 ते 5 हजारपर्यंत संजय गांधी भेटते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 1000 रुपये यांनी आंदोलन केल्याच्या नंतर, परंतु आम्ही हे या एवढ्या ह्या 1000 रुपयावर आम्ही समाधानी होणार नाही. तोपर्यंत 3 ते 5 हजार रुपये संजय गांधी होणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
बरं.